गुरुवारी अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या विमानाचा मोठा अपघात झाला. या भीषण अपघातामुळे संपूर्ण देशाला धडकी भरवली आहे. तर या अपघातात दोनशे बेचाळीस पैकी एक प्रवासी जिवंत आढळला असून अन्य प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रमेश विश्वासकुमार असं अपघातातून बचावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. देव तारी त्याला कोण मारी ही म्हण आज रमेश विश्वासकुमार यांच्यासाठी खरी ठरली आहे. कारण एवढ्या भीषण अपघातातून त्यांचा जीव वाचला हे नशीबच. तर या अपघातातून रमेश यांचा जीव वाचला कसा याबाबत आपण जाणून घेणार आहोत. रमेश विश्वासकुमार हे भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक असून ते आपल्या कुटुंबियांना भेटण्यासाठी भारतात आले होते. कुटुंबियांना भेटल्यानंतर काल ते आपल्या भावासोबत लंडनला परत निघाले होते. तर विमानात दोन्ही भाऊ वेगवेगळ्या लाईन वेगवेगळ्या सीटवर बसले होते. रमेश हे अकरा ए या सीटवर बसले होते. नंतर काही सेकंदातच या विमानाचा अपघात झाला. या अपघातात रमेश हे बेशुद्ध अवस्थेत होते. जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा त्यांच्या आजूबाजूला सर्व मृतदेह होते. ते पाहून रमेश घाबरले आणि उठून बाहेर पळत सुटले. तेव्हा रमेश यांच्या आजूबाजूला फक्त विमानाचे तुकडे होते. त्याचवेळी त्यांना कुणीतरी धरले आणि ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन रुग्णालयात दाखल केलं. अशा प्रकारे रमेश यांचा भीषण अपघातातून जीव वाचला. दरम्यान तुम्ही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर इंडिया लीडर डॉट कॉम या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे, लगेच जाऊन रजिस्टर करा आणि इंडिया लीडरला फॉलो करा आणि व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा.